हाय, नमस्कार, मी उपासना बांगडे. नांदेड स्टार न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. दृष्टी आमची, विचार तुमचे, पाहता NANDED STAR NEWS. Andhra प्रदेशाच्या धर्तीवर महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांना विना अट 3000 रुपये मानधन सरकारने द्यावे, अशी मागणी ज्येष्ठ नागरिक संघर्ष कृती समितीचे नांदेड जिल्हा अध्यक्ष आनंदराव पाटील कामनगावकर यांनी केली आहे. ऐका तर ज्येष्ठ नागरिकाविषयी ते काय म्हणाले ते आपण पाहू शकता. त्या अगोदर हा चॅनल आपल्याला कसा वाटला यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.
नांदेड स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. ज्येष्ठ नागरिक संघर्ष कृती समिती मराठवाड्याचे नांदेड जिल्हाध्यक्ष आनंदराव नारायणराव सोळंके पाटील कामनगावकर हे आज आपल्याला नांदेड स्टार न्यूज आलेले आहे. ज्येष्ठांसाठी त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून महत्त्वपूर्ण कार्य करत आहेत. व्यवसायाने ते माजी निवृत्त शिक्षक आहेत, तरी देखील त्यांनी निवृत्तीनंतर ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. चला तर त्यांच्याशी हितगुज करूया. नमस्कार पाटील.
नमस्कार.
गेल्या अनेक दिवसापासून आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी संघर्ष करत आहात, आंदोलनं करत आहात. आपण नेमकं ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न कोणकोणते तुम्ही मांडले?
माननीय संपादक साहेब, तुमचं स्वागत आहे. माझा अल्प परिचय देतो अगोदर.
हा, द्या.
मी आनंदराव नारायणराव सोळंके, MA M.Ed आणि नांदेड जिल्ह्यामध्ये मुख्याध्यापक ते विस्तार अधिकाऱ्यापर्यंत कार्य केलेले आहे. आणि हे कार्य करत असताना माझ्या वयाची 35 वर्ष मी सेवा केलेली आहे आणि त्या सेवेमधून सामाजिक, शैक्षणिक उपक्रम राबवलेले आहेत. ज्या वेळेला मी सेवानिवृत्त झालो आणि त्यावेळा माझ्यापुढे एक उद्देश होता. मी परिस्थिती पाहिली चौकटची, पण आपलं कर्तव्य आहे मातृभूमीचं ऋण फेडणं, समाजसेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. ही परिस्थिती पाहत असताना ज्या वेळेला समाजामध्ये ज्येष्ठ नागरिकाच्या हाल अपेष्टा होत होत्या, मुलं त्यांना पोसत नव्हते, काही ठिकाणी असे प्रसंग येत होता की स्मशानामध्ये राहावं लागत होतं. कित्येक वडिलांना बंदीशाळेमध्ये पेक्षा अतोनात त्रास होत होता. ही दयनीय अवस्था मी पाहिली. ज्या वेळा या भारतातील 16 राज्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न सोडवले जातात, आंध्र, तेलंगण, कर्नाटक, गोवा, उत्तरांचल अशा 16 राज्यामध्ये ज्या ज्येष्ठ नागरिकाला मुलं बाळं असूनही ती मुलं बाळं पोसत नाही. ही अत्यंत दयनीय शोचनीय अवस्था आहे. म्हणून 16 राज्यातील सरकारने ज्येष्ठ नागरिकांना 3000 रुपये मानधन देण्याचं ठरवलं, पण महाराष्ट्रामध्ये मात्र महाराष्ट्र सरकारला जाग आली नाही. ज्या वेळा समाजामध्ये ज्येष्ठ नागरिकाच्या हाल अपेष्टा पाहिल्या त्यावेळा माझं मन कळवळलं. आपण ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न हाताळले पाहिजे आणि म्हणून मी ज्येष्ठ नागरिक फेस्कामध्ये 8 वर्ष विभागीय कोषाध्यक्ष होतो. पण फेस्कामध्ये मला हा प्रश्न काय म्हणून मांडता आला नाही, कारण त्याच्यामध्ये वेगळे प्रश्न मांडावे लागत होते. ज्येष्ठांचा प्रश्न त्यांना मान्य नव्हता, सर्व कर्मचारी होते आणि मला दुःख झालं. आणि म्हणून मी त्या ठिकाणी शेतकरी, कारागीर, शेतमजूर, ज्येष्ठ नागरिक संघटना स्थापन केली. या माध्यमामधून महाराष्ट्र शासनाच्या त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब होते. त्यावेळेला आम्ही मुंबई येथे आंदोलन केलं की ज्येष्ठ नागरिकाला पेन्शन मिळालं पाहिजे. 2017मध्ये आमच्या संघटनेला यश आलं आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी, महाराष्ट्र शासनाने असाधारण क्रमांक 25 प्राधिकृत प्रशासन महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय LC bill number 111/217 सन 2017 विधान परिषद विधेयक क्रमांक 3 महाराष्ट्र राज्यातील शेतकरी, कारागीर, भूमिहीन, शेतमजूर यांना निवृत्ती वेतन देण्याची तरतूद करण्यासाठी 31 मार्च 2017चा आदेश पारित केला. आणि मुख्यमंत्री साहेबांना त्याच्यात लिहिलं आहे, ज्येष्ठ नागरिक हे वयानं थकल्यानंतर त्यांच्यानं काम होत नाही, मुलं बाळ पोसत नाही, त्यांची दैन्यावस्था होते, त्यांचे हाल अपेष्टा होतात, त्यासाठी महाराष्ट्र शासन त्यांना 3000 रुपये देऊ शकते. आणि याच्यानंतर संघर्ष आम्ही केलेला आहे. सर्व आमदार, सर्व खासदारांना पत्र दिलं, 16 राज्याप्रमाणे हे जे आदेश मान्य केलेला आहे आणि ते मंजूर करा, ज्येष्ठ नागरिकाला पेन्शन द्या, ही त्यांनी आम्ही विनंती केलेली आहे. अनेक मोर्चे काढलेले आहेत, पण महाराष्ट्र शासनाला आतापर्यंत जाग आलेला नाही. ही शोकांतिका आहे. अनेक राज्याचे GR मी मुख्यमंत्र्यांना दिले आहेत. माननीय शिंदे साहेबांना स्वतः भेटलो आणि त्यांना सांगितलं, साहेब 16 राज्यामध्ये देतात, आम्ही भारतामधले आहोत, आमच्या ज्येष्ठ नागरिकाच्या हाल अपेष्टा होत आहे, दैन्य अवस्था आहे, तुमचं तरी नाव होईल, तुम्ही त्यांना पेन्शन द्या. शिंदे साहेब म्हणाले हो, पण त्याच्यानंतर आमचा प्रयत्न चालूच आहे. आणि संपादक साहेब तुम्ही सुद्धा आम्हाला खूप सहकार्य दिलं आहे. सत्यप्रभामधून अनेक वेळा आवाज उठवण्याचं कार्य तुम्ही केलं आहे, त्यामुळं आम्हाला धैर्य आलेलं आहे. आणि म्हणून एक त्याच्यानंतर असं झालं की ज्या मुख्यमंत्र्यानं GR काढला आणि तेच आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि म्हणून त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही GR काढला, त्याची अंमलबजावणी करा आणि ज्येष्ठांना जीवदान द्या. त्यांच्या हालापेष्टा होत आहे, शरपंजरावर पडलेला आहे. अनेक योजना तुम्ही मान्य करत आहात, पण ज्येष्ठाचा अन्याय दूर केला पाहिजे, अशा प्रकारचे निवेदन आम्ही दिलो. आणि त्याप्रमाणे या नांदेड जिल्ह्यातील आमदार बालाजीराव कल्याणकर, आमदार राजेश पवार, आमदार श्री जयश्री चव्हाण आणि हेमंत पाटील या सर्वांना निवेदन देऊन आम्ही त्यांना विनंती केलो, हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडा, ज्येष्ठाला न्याय मिळवून द्या. अहो, आम्हाला ST मोफत मिळाली, पण त्याचा उपयोग काय? उपाशी मरत आहे, तडफडून मरत आहेत, घराच्या बाहेर मुलं काढत आहेत. आणि म्हणून आमची तशीच विनंती आहे, मुलांना सुद्धा जे अन्याय करतात, कडक कायदा करा, शिक्षा करा. त्यामुळं मुलं उद्या आईबापाला घराच्या बाहेर काढणार नाही आणि त्यांना पेन्शन द्या, अशा प्रकारची विनंती केली आहे. आणि म्हणून सत्यप्रभाला माझी विनंती आहे, संपादक साहेबाला, तुम्ही आमचा हा शब्द शासन दरबारी पोहोचावा, ज्येष्ठांना न्याय मिळवून द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.